3 वर्षाच्या या मुलीवर अत्याचार केले, तिचे दगडाने ठेचून हत्या केली. एकीकडे महाराष्ट्रात आक्रोश पसरलाय, थेट त्यांच्या गावातील महिला ह्या मात्र कोर्टाबाहेर जातात, आरोपीला आमच्या ताब्यात द्या म्हणतात. त्यांचं एक म्हणणं बरोबर आहे, कारण इथून मागे फक्त मेणबत्त्या पेटवल्या गेल्या, परंतु आतापर्यंत कोणाला फाशी दिलेली ऐकली आहे का? सरकार ज्याला नाही त्याचा एन्काउंटर मात्र करतं, परंतु एका 3 वर्षाच्या लहान लेकरावरती अत्याचार केला, त्याच्यावरती बलात्कार केला आणि तिची दगडाने ठेचून आत्महत्या केली. आता सरकार मात्र याचा एन्काउंटर करणार का, हे देखील सर्वांनाच माहीत आहे. सरकार ज्याचं नाही त्याचं एन्काउंटर करतं, परंतु अशा नराधमांचं कधीच एन्काउंटर करणार नाही. त्या महिला ज्या करतात त्यांनी योग्यच केलं आहे. कोर्टाच्या बाहेर त्यांचा आक्रोश किंकाळला आहे, आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघून घेऊ. हो, खरोखरच आरोपीला ताब्यात द्यायला पाहिजे, कारण कोर्ट आणि हे कायदे लवकर मात्र कधीही फाशीची शिक्षा देऊ शकत नाही. कारण आरोपीला एकदा भर चौकात घेऊन ठेचलं तर मात्र इथून पुढे कोणाचीही हिंमत होणार नाही. मंडळी, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. डोंगराळे गावातील झालेली ही घटना. अवघ्या 3 वर्षाची ही चिमुकली बाहेर अंगणात खेळते आणि एक नराधम येतो आणि म्हणतो, चल बाळा तुला मी चॉकलेट देतो, चॉकलेटचा आमिष देतो आणि तिला त्या नराधमाच्या घरी नेतो, तिच्यावरती अत्याचार करतो. त्या लहान निगारस बाळाला काही माहीत देखील नसेल अत्याचार हा काय असतो, आणि नंतर तिचे दगडाने ठेचून हत्या करतो आणि तिचं सगळं सामान भरून एका विशिष्ट भागात फेकतो आणि आक्रोश आणि आई ही किंकाळते, माझी मुलगी बाहेर खेळत असेल, अजून कशी आली नाही, माझी मुलगी बेपत्ता आहे, असं तिच्या मनामध्ये होतं. आणि नंतर शोककळा पसरली की तिच्या चिमुरडीचा हा मात्र बलात्कार होऊन ती या जगात नाहीये. तर मंडळी, अशी जर घटना कोणी ऐकली तर तिचे आई वडील हे मात्र नक्कीच शॉक होऊन धासक्याने त्यांचाही जीव जाईल अशी परिस्थिती होते. परंतु अशा नराधमांना हे पब्लिकच्या ताब्यात द्यायला पाहिजे. याच्यावरती जसं त्यांनी दगडाने ठेचून हत्या केली तसंच याला भर चौकात पोलिसांनी सोडलं पाहिजे. याचा पोलिसांनी एन्काउंटर केला तर बरंच होईल, परंतु आता वेळ आली आहे प्रत्येक आरोपीची असंच एन्काउंटर करण्याची. असाच कितीतरी मर्डर आत्महत्या झाल्यात, तुम्ही बघितलं असेल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे किती भयानक हत्या होती, परंतु ती हत्या आणि महाराष्ट्रात त्याचे पडसाद किती उमटले. आरोपी अजून पकडले नाहीत, त्या आरोपीला अजून फाशीची शिक्षा झाली नाही. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? अशा नराधमांना काय केलं पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.